Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणता विषयावरती आहे. तर आज मी अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी तर सुरुवातीला अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता आपण ते स्टिचिंग करणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला स्टार्टिंगला घेतलेली आहे ती म्हणजे ब्लाऊजची पुढची बाजू. साडीचा जो कापड असतं किंवा साडीचा जो ब्लाऊज पीस असतो तो ज्यावेळेस आपण कट करून घेतो अशा वेळेस आपल्याला थोडंसं डिस्टन्स ठेवायचा आहे, जे की आपण अस्तर कट करतो ना त्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला बारीक अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर राहिलेला जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच व्हिडिओज माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ठीक आहे, बघू शकता इथे मी समोरच्या बाजू घेतलेली आहे. आता आपण कटोरीचा भाग जो आहे तो घेणार आहोत. तर कटोरीचा भाग एक ब्लाऊज पीसचा आणि एक अस्तरचा अशा प्रकारे आपल्याला ठेवून व्यवस्थित घ्यायचा आहे आणि त्यानंतर टीप घ्यायची आहे. सुरुवातीला डायरेक्ट आपल्याला कटोरीला टक्स टाकायचा नाही अस्तरचे ब्लाऊज स्टिच करत असताना. मात्र जर बिना अस्तरचा असेल तर तुम्ही लागलंच म्हणजे टक्स टाकून लगेच कटोरी आणि पुढचा भाग लगेच जॉईन करू शकता. मात्र हा अस्तरचा ब्लाऊज असल्याकारणाने फक्त तुम्हाला कापडावरती टीप मारून घ्यायची आहे. जो साडीचा ब्लाऊज पीस असतो तो आणि जो अस्तर असतो तो. बघू शकता इथं मी एका कटोरीला घेतलेला आहे. दोन्ही कटोरी व्यवस्थित तुम्हाला ठेवून घ्यायची आहे, नाहीतर मिस्टेक होऊ शकते. दोन्ही एकीकडची साईज होण्याची किंवा एकीकडचीच कटोरी होण्याची शक्यता इथे जास्त असते. जोपर्यंत तुमचा सराव होत नाही आहे तोपर्यंत मी जसं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे तशा प्रकारेच तुम्हाला कटोरी जी आहे ती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मगच तुम्हाला दोन ते दोन लाईन म्हणजे जी काही आपली म मोजपट्टी असते ना त्याच्या लाईननुसार फक्त दोन लाईन आपल्याला इतकंच अंतर ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे दोन इंच इतकं अंतर छोटंसंच ठेवून अगदी आपली टीप कशी बसते त्याची टीप जी आहे ती निघली नाही पाहिजे या अंदाजानुसार आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, राहिला जो इतर भाग आहे तो पण तुम्हाला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदीच किंचितसा अंतर ठेवून कट करायचं, नाहीतर मिस्टेक होईल आणि कैची जी आहे ती पूर्ण कापडावरती बसेल. बघू शकता इथं मी कटोरी आणि पुढचा भाग जो आहे तो जॉईन करून घेतलेला आहे. आता राहिलेल्या कटोरीचा पण पुढचा जो भाग आहे तो कट करून घेऊया. ठीक आहे, आता इथे कटोरी आणि पुढचा भाग झालेला आहे, तो तुम्ही बघू शकताय. कटोरी आणि पुढचा भाग दोन्ही पण आपण जॉईन करून घेतलेला आहे. आता आपण घेणार आहोत स्लीव्ज. स्लीव्ज कट करत असताना आपल्याला साडीचं जी बॉर्डर असते साडीच्या पिसाची ठीक आहे, ती व्यवस्थित पाहून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जो एक्स्ट्राचा भाग असतो तो कट करून टाकायचा. फोल्ड करण्यासाठी थोडंसं अंतर ठेवायचं आणि त्याप्रकारे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दोन्ही म्हणजे जे साडीचे ब्लाऊज पीस असते त्यावरती दोन्हीवरती ठेवून आपल्याला अशा प्रकारे त्यालासुद्धा टीप मारून जॉईन करून घ्यायचं आहे. जसं इथं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते तशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. साडीच्या पिसानुसार ब्लाऊजचं किंवा अस्तरच्या पिसानुसार अंदाजे तुम्हाला अंतर ठेवायचं आहे, नाहीतर तुम्ही मिस्टेक कराल, तुम्ही म्हणाल तू जास्त अंतर ठेवलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा असंच कराल. आता मी इथं पिसानुसार अंतर ठेवलं आहे. साडीमधला जो पीस होता तो जास्त होता, त्यामुळे मी थोडंसं अंतर जास्त केलेलं आहे. आता जर तुम्हाला साडीमध्ये पीस जर कमी भेटला तर तुम्हाला किंचितसं करायचं आहे. आता इथे टीप मारल्यानंतर आपल्याला बोटाने थोडंसं प्रेस करायचं आहे, अगदी क्लीन अशा प्रकारे. म्हणजे कसं होतंय ती फिनिशिंग खूप छान आणि सुंदर येते. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे करून एक दाब टीप द्यायची आहे, जसं इथे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तशा प्रकारे. तुम्हाला काठ जो आहे तो काठ व्यवस्थित दिसला पाहिजे, खालचं जे अस्तर आहे ते बाहेर दिसता कामा नये याची पूर्णपणे काळजी घ्या, नाहीतर फिनिशिंग खूप बि सॉरी पूर्णपणे बिघडून जाते. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला प्रेस करायचं आहे बोटाने आणि हळूहळू व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. स्लीव्जची फिनिशिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, एक स्लीव्ज इथं झालेले आहे, रा-, राहिलेला जो भाग आहे तो पण अटॅच करूया आणि राहिलेली सुद्धा स्लीव जी आहे ती पण मी इथे अटॅच करून घेते. तुम्ही कंटिन्यू पहा, स्किप करू नका, नाहीतर एक स्लीव्ज पाहिली म्हणून मध्ये स्किप कराल, तसं केला तर तुमच्या लक्षात येणार नाही. एकदाच एकच पॉईंट जर तुम्ही डबलदा टिबलदा पाहिला तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. बघू शकता ही सुद्धा जी स्लीव्ज आहे ती व्यवस्थित मी इथं कट करून घेते.
आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. क्रॉसपट्टी घेत असताना बिना अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर दोन्ही क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला त्याच म्हणजे पिसामधून घ्यायच्या असतात. मात्र जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर साडीतला पीस आणि अस्तरचा ब्लाऊज असे दोन्हीच्या दोन पट्ट्या असतात, हे तुमच्या लक्षात असायलाच हवं. अशा प्रकारे आपल्याला क्रॉसपट्ट्या खालच्या बाजूने व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. फक्त तितकीच टीप मारायची, ज्यावेळेस तुम्ही पुढचा भाग जॉईन करता अशा वेळेस राहिलेले टीप आपल्याला अटॅच करायची असते. ठीक आहे, आता इथं मी तुम्हाला दाखवतच आहे, बघू शकता अशा प्रकारे खालच्या बाजूने आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. लक्षात घ्यायचं आहे, नाहीतर जर तुम्ही मिस्टेक केलात तर तुमची क्रॉसपट्टी बिघडून जाईल. त्यामुळे साईज सुरुवातीला स्टार्टिंगलाच तुम्हाला व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला असं थोडंसं नकाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग असतो तो एक्स्ट्राचा भाग जो आहे तो आपल्याला कट करायचा आहे. पाठीमागून आपल्याला दाबपट्टीसुद्धा दे सॉरी दाब टीप द्यायची आहे. काही काही जण देतात, काही काही जण देत नाहीत, मात्र मी तर तुम्हाला सजेशन देईन, जर तुम्ही दाब टीप दिलात तर फिनिशिंग ब्लाऊजला खूप सुंदर येते. त्यासाठी तुम्हाला दाब टीप ही शंभर टक्के द्यायचीच आहे. अशा प्रकारे बोटाने प्रेस करून प्रेस करून मग आपल्याला दाबटीप घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आता मी इथे दाबटीप देऊन घेते. ओके, आता इथे जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. एकावर एक ठेवून बघायची व्यवस्थित अशी बसते का. आता आपण पाठीमागचा भाग जो आहे तो जॉईन करणार आहोत. पाठीमागचा भाग जॉईन करत असताना आपल्याला अस्तर आणि पीस दोन्ही उलट्या प्र उलटं ठेवायचं अशा प्रकारे, जसं मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवले तसं. आणि त्यानंतर मग आपल्याला जो तुमचा तुम्हाला गळ्याला कशा प्रकारे शेप द्यायचा आहे, कसा गळा कट करायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे कट करून तुम्हाला अस्तर आणि पीस दोन्हीही आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अटॅच करून घ्यायचं आहे. एक दोन ते पाव इंच इतकंच अंतर ठेवायचं आहे तुम्हाला, दोन लाईन अंतर ठेवा. आता इंचाचं जरी तुम्हाला समजत नसेल पाऊण इंच वगैरे तर तुम्ही सरळ दोन लाईन इतकं अंतर ठेवायचं, अंदाजेसुद्धा ठेवू शकता, कारण मार्जिन वगैरे पकडलेलं असतं त्यामुळे फिटिंगला वगैरे इतका काय प्रॉब्लेम येत नाही आहे. मात्र टीप जी आहे ती उसवली नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर आपल्याला टीप घ्यायची आणि फिनिशिंग पण सुंदर आली पाहिजे. ठीक आहे, खालचा जो खालचा पण जो भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सप्पय व्यवस्थित प्लेन असं ठेवून घ्यायचं आणि एका हाताने आपल्याला आपल्याला सप्पय असं पकडायचं आणि त्यानंतर इतरचा जो भाग आहे तो पण आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला वन साईडला टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर इतरचा जो दुसरा साईडची बाजू असते त्यातून आपल्याला कापड जे आहे ते सरळ करून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला असे क्लीन करायचे आहे व्यवस्थित, बघू शकता इथं तुम्ही स्क्रीनवरती अशा प्रकारे व्यवस्थित क्लीन करून म्हणजेच अगदी प्रेस करून घेतल्यानंतर टीप मारायला बरं पडतं, त्यामुळे असे नकाने व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला दाब टीप द्यायची आहे. ठीक आहे, जेणेकरून फिनिशिंग खूप सुंदर येते पाठीमागचा जो गळा असतो त्याला, आणि तुम्हाला लेस वगैरे लावायला खूपच सोपं जातं, त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे दाब टीप पण द्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे.
आता इथे आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे अगदी प्रेस करून त्यानंतर अस्तर जो आहे तो खाली आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. अशी दाब टीप देऊन घ्यायची जेणेकरून फिनिशिंग सुंदर येते आणि ब्लाऊजचा जो ब्लाऊज जो आहे तो खूपच सुंदर दिसतो. तर आता पाठीमागचा जो भाग आहे तो स्टिचिंग करून घेतलेला आहे. आता आपण टक्स टाकणार आहोत. टक्स टाकत असताना आपल्याला शोल्डरची जी पट्टी आहे व्यवस्थित आपल्याला मधोमध फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर एक इंचाचं अंतर ठेवून आपल्याला टक्स टाकायचं आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार टक्सची उंचीसुद्धा कमी जास्त करता येते. त्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करा. इथे मी अंदाजेच टक्स टाकलेले आहेत, तुम्हाला मी दाखवलेलं नाही आहे किती टक्स टाकला वगैरे. मापे एकदा समजलं की तुम्हीसुद्धा अंदाजे टाकू शकता. एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, ती म्हणजे पाठीमागचा जो गळा असतो त्या गळ्याच्या वरती टक्स जाता कामा नये, खालीच असायला हवा, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. मग काय उंची डिपेंड करत नाही आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर शोल्डरची जी पट्टी आहे ती व्यवस्थित मधोमध फोल्ड करून आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिलेलं आहोत अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा जॉईन करायचा टेप्स बाय टेप्स. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा भाग कसा जॉईन करायचा ते पाहणार आहोत. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.